शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, ओला दुष्काळ जाहीर करा, शेतमजुरांना काम द्या, शेतकऱ्यांनी तहसीलवर केले आंदोलन. आपण पाहत आहेत बहुजन इंडिया न्यूज टुडे. चला तर पाहूया आजच्या बातम्या. तालुक्यातील शेतकऱ्यांना ओल्या दुष्काळाचा फटका बसल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाच्या वतीने तहसील कार्यालयावर भव्य आंदोलन करण्यात आले. यावेळी भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध करून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करण्यात आली. शेतकऱ्यांनी कर्ज काढून शेती केली, मात्र अतिवृष्टीमुळे पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवर कर्जाचा मोठा बोजा आला आहे. त्यामुळे शासनाने तातडीने ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांचे कर्ज माफ करावे, तसेच शेतमजुरांना रोजगार उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी यावेळी करण्यात आली. या आंदोलनात तालुका काँग्रेस अध्यक्ष प्रमोद दाळू, शहराध्यक्ष प्रदीप देशमुख, रमेश सावळे, देवानंद तायडे, संजय चिकटे, कलीमभाई जाहीर, अजय डिके, निखिल कोकाटे, कैलास शिरसाट, अंकुश इंगळे, सरपंच विजय वानखडे, सुरेंद्र वानखडे, विनंती तायडे, सरपंच सुनंदाबाई पाखरे, शंकर वानखडे, सुभाष गोळे, भूषण रायबोले आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अंजनगाव सुर्जीवरून मनोज मेळे.
आज जे काँग्रेस पक्षाच्या वतीने भूषणजी गवई यांच्यावर हल्ला झाला, आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. देशाच्या भूषणजी गवई या सरदेश न्यायाधीशावर हल्ला नसून हा देशाच्या लोकशाहीवर हल्ला आहे, न्यायव्यवस्थेवर हल्ला आहे. तसेच शेतकऱ्याचे जे प्रश्न आहेत, ओला दुष्काळ जाहीर केला, एवढा अथांग पाऊस झाला की ज्यामुळे शेतकरी पुरा कंबळ तुटून गेलं, त्याच्याजवळ पैसा नाही, पीक आणलं, कर्ज काढलं, त्याचं कसं भरावं याची परिस्थिती समजून येत नाही. म्हणून शासनाने विनंती आहे, हात जोड विनंती आहे की शासनाने हा याचं कर्ज माफ करून टाका आणि जाहीर ओला दुष्काळ जाहीर करा. आणि शेतमजुराला काम नाही, दोन दोन महिने झाले शेतमजूर घरी आहेत. अशा परिस्थितीमध्ये हे काँग्रेस पक्षाचा आम्ही आंदोलन करत आहोत, निवेदन देत आहोत आणि हे मान्य करायला असं मी विनंती करतो. काँग्रेस पक्षाचा राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. खासदार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रमोद भाऊ, प्रदीप भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आदरणीय भूषणजी गवई साहेब यांच्यावर जो घृणास्पदरित्या जो भ्याड हल्ला झाला त्याचा निषेध अंजनगाव सुर्जी तालुका काँग्रेस कमिटीच्या तर्फे आम्ही करत आहोत आणि त्या संबंधित सनातनवादी विचारसरणीच्या व्यक्तीवर कठोरात कठोर कारवाई व्हावी ही मागणी अंजनगाव तालुका सुर्जी तालुक्याच्या वतीने करीत आहोत. त्याचप्रमाणे अंजनगाव तालुक्यातील आणेवारी ही पन्नास टक्क्याच्या वर नेण्याचे प्रयत्न या शासनाच्या वतीने चालू आहेत. ती आणेवारी पन्नास टक्क्याच्या आतमध्ये करून हा जो सततधार पाऊस चालू आहे, अंजनगाव सुर्जी तालुक्यात जो एवढा पाऊस यावर्षी आला तेवढा गेल्या वीस वर्षात पाऊस आला नसेल आणि पिकाची कोणती परिस्थिती नाही की जे पिकं शेतकऱ्याच्या घरात येऊ शकतील म्हणून अशा परिस्थिती दळभद्री सरकार कोणत्याही प्रकारचं आश्वासन या अंजनगाव.
भारताचे सरन्यायाधीशांवर जो आज हा जो भ्याड हल्ला झाला, हा एक प्रकारे देशाच्या संविधानावर हल्ला असल्यासारखा आहे. आज लोक जर हे सनातनी प्रवृत्तीचे लोक जर सरन्यायाधीशांवर हल्ला करायला भीत नाहीत, तर हे सर्वसाधारण लोकांचे काय हाल करतील याचं हे एक उदाहरण आहे. आम्ही आज अंजनगाव सुर्जी शहर काँग्रेसतर्फे अशी मागणी करतो की अशा लोकांची ह्या प्रवृत्तीला हे शिक्षा कर करावी व जेणेकरून ही प्रवृत्ती संपुष्टात येईल. जर याही वेळेस अशा लोकांवर कार्यवाही झाली नाही तर एक चुकीचा संदेश जनतेत जाईल व ही प्रवृत्ती फोफावेल. म्हणून आम्ही आज अंजनगाव सुर्जी शहरातर्फे अशी मागणी करतो की ह्या प्रवृत्तीवर त्वरित कार्यवाही करून त्यांना अटक करावी.